नमस्कार, मी Adv.muktai pawar माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तर न्यायालयामधून वारसा प्रमाणपत्र काढण्यासाठी कुठली महत्त्वाची कागदपत्रे लागतात याविषयी आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तर वारसा प्रमाणपत्र दावा दाखल करण्यासाठी मयत व्यक्तीचे हे मृत्यूची नोंद असल्याचे प्रमाणपत्र, ती व्यक्ती जर ग्रामीण भागातली असेल तर गावातल्या ग्रामपंचायतीचे मृत्यूची नोंद असल्याचा प्रमाणपत्र, नोंद नसेल तर नोंद नसल्याचे प्रमाणपत्र, तसेच मयताचे कुठलेही ओळखपत्र, त्यामध्ये आधार कार्ड असेल किंवा मतदान कार्ड असेल, तसेच मयत व्यक्तीच्या सर्व कायदेशीर वारसांचे ओळखपत्र, त्यामध्ये आधार कार्ड, मयत व्यक्तीचे आई जिवंत असेल तर आई, वडील, पत्नी आणि मुलं मुली हे सर्व कायदेशीर वारस, प्रथम वारस यामध्ये येतात. तर या सर्वांचे आधार कार्ड आणि त्यासोबतच शपथपत्र हे सर्व महत्त्वाची कागदपत्रे न्यायालयातून वारसा प्रमाणपत्र काढण्यासाठी आवश्यक असतात. आपली माहिती आवडली असल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.